हवामान विभागाने पुढील 24 तासात राज्यात विविध ठिकाणी पाऊस, मेघगर्जना आणि वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवली आहे. पुढील 4 ते 5 दिवस राज्यात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस बरसणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. आपण पावसासंदर्भातील सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. विदर्भ आणि मराठवाड्यात आज तुरळक ठिकाणी गारपीटसह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम राहील. या भागात तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगर, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, जालना आणि विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यातील इतर भागात स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी बरसतील. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.